नमस्कार, स्वागत आहे आपलं times of democracy T O D मराठीमध्ये. कथित मद्यविक्री धोरण घोटाळा अ, संदर्भामध्ये ईडीच्या अटकेत असलेले दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांच्या संदर्भामध्ये ते ईडीला सहकार्य करत नाहीत. सातत्यानं बातम्या येत आहेत की अ, अरविंद केजरीवाल हे त्यांच्या मोबाईलचा पासवर्ड सांगत नाहीत आणि याच संदर्भामध्ये अ, कायदेशीर विश्लेषण करण्यासाठी आज आपल्यासोबत आहेत असीम सरोदे सर. सर, खूप खूप स्वागत आहे आपलं times of democracy T O D मराठीमध्ये.
नमस्कार.
वारंवार अशा बातम्या येत आहेत की अरविंद केजरीवाल यांचा नंबर मागितला जातोय, पासवर्ड मागितला जातोय आणि ते त्याला सहकार्य करत नाहीत. आणि दुसरीकडे अ, विरोधकांकडून सुद्धा टीका होते कायम की अ, तपास यंत्रणांचा गैरवापर होतोय आणि नुकतंच एका अ, जाहीर भाषणामध्ये पंतप्रधानांनी असं सांगितलं की ईडी काय आत्ताच जन्माला आली काय. याचं एकूणच कायदेशीर विश्लेषण काय आहे?
महेश, याच्यामध्ये दोन चार महत्त्वाचे विषय आहेत. एकतर अरविंद केजरीवाल मुख्यमंत्री पदावर असताना त्यांना अटक झालेली आहे आणि भारताच्या इतिहासामध्ये मुख्यमंत्री पदावर असलेल्या व्यक्तीला अटक होण्याची पहिलीच तशी घटना आहे. मद्यविक्री धोरणाच्या संदर्भात यापूर्वीसुद्धा अरविंद केजरीवाल यांच्या मंत्रिमंडळातील महत्त्वाचे असलेले काही नेते, त्याचबरोबर साऊथ इंडियामधले सुद्धा काही नेते यांना दिल्लीला बोलून त्यांना ईडीने अटक केलेली आहे. आता वरवर पाहता हे मद्यविक्री धोरणाच्या संदर्भातील भ्रष्टाचाराचं प्रकरण आहे असं ईडीतर्फे सातत्याने सांगितलं जातं. पण जेव्हा वारंवार हे म्हणण्यात येते की अरविंद केजरीवाल यांनी त्यांच्या मोबाईलचा किंवा कॉम्प्युटरचा काय असेल तो पासवर्ड द्यावा आणि ते पासवर्ड देत नाही आहेत आणि तो पासवर्ड देत नसल्यामुळे ईडीतर्फे जेव्हा जामिनाला विरोध करण्यात आला अरविंद केजरीवालच्या, तेव्हा हे सुद्धा सांगण्यात आलं की एकतर ते तपास यंत्रणेला सहकार्य करत नाही, ते अत्यंत उद्धट आणि आक्रमक पद्धतीने प्रश्नांना उत्तर देताना बोलतात आणि सहकार्य करीत नसल्यामुळे यांच्यासोबतचा तपास हा अडखळल्यासारखा होत आहे, म्हणून यांना जामीन देऊ नये असं सांगितलं गेलं आणि त्याचा त्याचं ग्राह्यता मानून कोर्टाने पंधरा दिवस त्यांना न्यायालयीन कोठडी दिलेली आहे. आता हे जर आपण सगळं पाहिलं तर मला असं वाटते की हे प्रकरण केवळ मद्यविक्री धोरणाच्या संदर्भातल्या भ्रष्टाचाराचं नाही, तर अरविंद केजरीवाल हे I R S अधिकारी म्हणजे इंडियन रेव्हेन्यू सर्व्हिस मधले I R S अधिकारी आहे. स्वतः त्यांनी सरकारी यंत्रणेत काम केलेलं आहे आणि रेव्हेन्यू सर्व्हिसमधला माणूस म्हणजे त्याला नेमकेपणाने आकडेवारी कळ कळते, गणित कळते, पैसा कुठून कुठं नेण्यात येतो हे कळते, मग आर्थिक भ्रष्टाचार कशा पद्धतीने होऊ शकतो याचा मागोवा ते घेऊ शकतात. ते व्यवस्थित अशी आकडेवारी कुठे मिळेल आणि त्याचं इन्व्हेस्टिगेशन कसं करायचं हे त्यांना माहिती आहे. तर अशा परिस्थितीमध्ये मला असं वाटते की narendra modi, amit shaha किंवा भाजप यांच्याबद्दलची अत्यंत महत्त्वाची काही भ्रष्टाचाराची आकडेवारी कदाचित अरविंद केजरीवाल यांच्याकडे आहे आणि त्यामुळे सातत्याने त्यांचा पासवर्ड मागितला जातो आहे.
आणि म्हणून ते पासवर्ड देत नसल्यामुळे त्यांना अटक झालेली आहे. मद्यविक्री धोरण हे एक समोर करण्याचा बागुलबुवा आहे असं मला वाटते. याच्यामागे एक मोठं कारण हे पासवर्डच्या मागे खूप मोठा भ्रष्टाचार किंवा त्याची माहिती अरविंद केजरीवाल यांनी narendra modi, amit shaha यांच्या विरोधातली संग्रहित करून ठेवलेली असेल आणि त्याला त्यांनी लॉक लावून ठेवलेला आहे आणि तो पासवर्ड यांना पाहिजे आहे आणि त्याच्यासाठी ईडीचा गैरवापर होत आहे असं मला वाटते. त्यामुळे
हा पासवर्ड देणं बंधनकारक आहे की नाही?
हा पासवर्ड देणं बंधनकारक खरं तर नाही आहे, कारण की आपण दोन गोष्टी पाहिल्या पाहिजे. एकतर पुट्टू स्वामी यांच्या केसमध्ये एक निर्णय सर्वोच्च न्यायालयाने दिला आणि त्यांनी सांगितलं की आपल्याला प्रत्येकाला आपल्या खाजगी आयुष्य जपण्याचं स्वातंत्र्य आहे, म्हणजे right to freedom of expression जसं आहे तसंच आपल्याला राईट टू प्रायव्हसी आहे. मग आता मोबाईल मोबाईलवरचा माझ्या मोबाईलवरचा डेटा, माझ्या कॉम्प्युटरमधला डेटा, त्याच्या त्याच्यावर मी सेव्ह केलेली माहिती आणि माझा पासवर्ड या माझ्या मा मालकीच्या खाजगी गोष्टी आहेत. मग त्या तुम्ही जबरदस्तीने मागू शकत नाही, हे पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, आर्टिकल ट्वेंटी टू जे आहे भारतीय संविधानातलं, त्याच्यामध्ये स्पष्टपणे सांगितलेलं आहे की कोणालाही त्या स्वतःविरुद्ध पुरावा देण्यासाठी तुम्ही जबरदस्ती करू शकत नाही. म्हणजे तुम्हालाच जर आरोपी ठरवायचा आहे आणि तुमच्याच बद तुमच्याशी जबरदस्तीने माहिती घेऊन तुम्हालाच आरोपी करायचं, तर असं सुद्धा चालत नाही. आणि त्यामुळे अरविंद केजरीवाल यांना संविधानाचे एक प्रकारे संरक्षण आहे. मग याचबरोबर याची पण चर्चा होत आहे की मुख्यमंत्री पदावर बसलेल्या माणसाला अरेस्ट तर झाली, पण मग मुख्यमंत्री म्हणून ते कारागृहातून अटकेतून कारभार करू शकतात का?
हम्म.
तर याच्यामध्ये संपूर्ण भारताच्या कायदेविषयक क्षेत्रातील जे तज्ज्ञ आहेत त्यांच्यामध्ये दोन मतप्रवाह स्ट्रॉंग आहेत की जोपर्यंत गुन्हा सिद्ध होत नाही तोपर्यंत कोणताही माणूस आरोपी नाही, त्यामुळे तो माणूस जेलमधून पण मुख्यमंत्री पदाचा कारभार करू शकतो. आणि आपण पाहिलं की अटक झाल्या झाल्या तिसऱ्या दिवशी अरविंद केजरीवाल यांनी मुख्यमंत्री म्हणून तिथून एक आदेश काढला आणि तो त्यांच्या लोकांतर्फे पाठवला.
हम्म.
पण दुसरी गोष्ट आणि दुसरी बाजू ही पण मांडण्यात येते की अटक होणं एखाद्या गुन्ह्यामध्ये याचा अर्थ काही अधिकार तुमचे रिस्ट्रिक्ट केले जातात आणि तुम्ही अटकेत असताना मुख्यमंत्री किंवा अशा प्रकारच्या संविधानिक पदावर बसून कारभार करू शकत नाही. आणि त्याच्याबद्दल पण आता सर्व उच्च न्यायालयामध्ये जी केस आहे तेव्हा त्याच्यात काहीतरी निर्णय होईल. पण जो ईडीचा गैरवापर याच्यातून होतो आहे त्याचं एक प्रकर्षाने उदाहरण म्हणून अरविंद केजरीवाल यांची अटक किंवा दारूबंदी धोरणाच्यामध्ये भ्रष्टाचार आहे म्हणून झालेली अटक, या सगळ्या प्रकरणांकडे आपल्याला पाहायला पाहिजे असं मला वाटतं.
एकीकडे जरी असं असलं की आर्टिकल ट्वेंटी टू आपण मला मगाशी उल्लेख केलात की तू राईट टू म्हणजे स्वतःचा राईट टू प्रायव्हसी म्हणजे खाजगी गोष्टी आहेत, पण हे मुख्यमंत्री आहेत, सार्वजनिक जीवनामध्ये आहेत, त्याचाही सार्वजनिक जीवनामध्ये जेव्हा असतो तेव्हा तो जो काही ईडीला अपेक्षित आहे पुरावा तो त्याच्यामध्ये असू शकतो.
हं.
मग त्या केसमध्ये ते तरीही बंधनकारक नाही.
नाही बा, आर्टिकल नाईन्टीन जे आहे ते अभिव्यक्ती स्वातंत्र्याबद्दलचं आहे. आर्टिकल ट्वेंटी टू हे स्वतःला दोषी ठरवून जबरदस्तीने डो दोषी ठरवण्यासाठी पुरावे मागणं याच्यापासून त्या माणसाला संरक्षण देणार आहे. आता चौकशी यंत्रणा चौकशी करू शकते, पण एखाद्या माणसाला स्वतःविरुद्ध साक्ष देण्यासाठी कोणी बाध्य करू शकत नाही. आणि म्हणून पासवर्ड हा विषय आर्टिकल नाईन्टीन आणि आर्टिकल ट्वेंटी टूचा एकत्र विचार केला तर देणं बंधनकारक नाही असं माझं मत आहे आणि म्हणून त्यांना ते संरक्षण मिळू शकते. दुसरा प्रश्न तुम्ही मगाशी विचारला की
केजरीवालांची अटक ही नेमकी आता निवडणुकांच्या तोंडावरती झालेली आहे. विरोधकांचा त्याच्यामध्ये कायम रोष आहे की तपास यंत्रणांचा गैरवापर हा सातत्यानं मागच्या काही काळामध्ये होतो आहे आणि मोदीजींनी आत्ता भर सभेमध्ये असं म्हणालं होतं की ईडी काय आत्ता जन्माला आलेली का?
या सगळ्या प्रश्नांमध्ये एक महत्त्वाचं अजून एक आहे की आपण ते निष्ठून जाऊ नये म्हणून त्याच्यावर चर्चा केली पाहिजे की narendra modi, amit shaha हे काही परिपक्व नसलेले राजकारणी आहेत का? नाही आहेत, ते परिपक्व आहेत. त्यांना हे कळत नाही का की आता इलेक्शनच्या तोंडावर अरविंद केजरीवाल यांना अटक करणं म्हणजे त्यांच्यासाठी सहानुभूती आपण तयार करणं आहे, हे त्यांना कळत नसेल का? पण हे कळत असूनही अटक का झाली? आणि म्हणून मी मगाशी मुद्दा तुम्हाला तो सांगितला की हे कळत असूनही अरविंद केजरीवाल यांना अटक झाली कारण की त्यांच्याकडे narendra modi, amit shaha यांनी केलेल्या काही भ्रष्टाचाराबद्दल किंवा काही प्रकरणांबद्दलची अत्यंत महत्त्वाची माहिती आकडेवारीसह कागदपत्रांसह असू शकते आणि म्हणून त्यांचा पासवर्ड मागितला जात आहे. आणि म्हणून अरविंद केजरीवाल यांना सहानुभूती मिळेल अटक झाल्यानंतर याची जाणीव असूनही त्यांना निवडणुकीच्या काळात तरी अटक झालेली आहे असं मला वाटते. आता दुसरा मुद्दा जो narendra modi पंतप्रधान यांनी दिल्लीच्या भाषणात त्यांच्या म्हटला की ईडी काय आत्ताच अस्तित्वात आलेला आहे का, आधी नव्हतं का ईडी? तर ईडी अस्तित्वात आधीसुद्धा होतं, म्हणजे एक मे एकोणीसशे छप्पन रोजी ईडीची स्थापना झाली, पण आपल्याला माहिती नव्हतं तेव्हा या यंत्रणा शांतपणे काम करायच्या. सी बी आय आपल्याला माहीत होतं का? आधी माहीत नव्हतं, पण नंतर जेव्हा काम करायला लागले आणि मग राजकीय गैरवापर त्याचा तेव्हा व्हायला लागला, तेव्हा सुप्रीम कोर्टाने म्हटलेलं आहे की ईडी हे राजकीय पक्षाच्या केंद्र सरकारमध्ये असलेल्या पक्षाच्या हातातील बावलं आणि खेळणं झालेलं आहे, तो ईडी हा सरकारचा पोपट झालेला आहे असं म्हटलं सरकारने, स सर्वोच्च न्यायालयाने तेव्हा. मग तीच परिस्थिती आता ईडीची झालेली आहे. म्हणजे ईडी हे एक मे एकोणीसशे छप्पन रोजी स्थापन झालेली ही चौकशी यंत्रणा आहे, पण त्याचा गैरवापर दोन हजार चौदा नंतर ज्या मोठ्या प्रमाणात झालेला आहे त्यामुळे ईडी आता सगळ्यांना माहीत झालेली आहे आणि सामान्य माणूससुद्धा ईडीबद्दल बोलायला लागलेला आहे. मग ईडीची काही आकडेवारी आपण पाहिली तर ती मनोरंजक आहे, हे दाखवणारी की राजकीय गैरवापर कसा होतो आहे. म्हणजे पाच हजार लोकांवर जर कारवाई होत असेल ईडीची आणि जर केवळ पंचवीस जणांवरचा आरोप टिकत असेल आणि त्या पंचवीस जणांवर आरोप टिकल्यावर त्यांच्यावर केस चालली तर त्याच्यामध्ये कन्व्हिक्शन रेट हा केवळ झिरो पॉईंट झिरो फाईव्ह पर्सेंटच असेल, तर मग ईडी कोणत्या प्रकारच्या कारवाई करत आहे? आणि लोकांना हे दिसत नाही का? आता लोकांची याद्या याद्या प्रसिद्ध करणं सुरू झालेलं आहे की यांच्यावर ईडी लागली, यांच्यावर ईडीची चौकशी सुरू झाली आणि नंतर ते भाजपमध्ये गेले, ईडीची चौकशी.
नुकतंच काही इलेक्ट्रल बॉन्डच्या संदर्भामध्ये पण तसं काहीसं घडलं.
हो
ज्या लोकांवरती ईडीची कारवाई होती, ज्या कंपन्यांवरती, त्यांनी पुन्हा त्याच लोकांनी जास्त फंड्स दिलेला दिसतोय त्याच्यामध्ये.
हो बरोबर आहे. आता ह्या सगळ्या गोष्टी लोकांना, सामान्य माणसांना कळायला लागल्या ना आता. त्यामुळे सामान्य माणसांना हे लक्षात आलं की ईडीचा राजकीय गैरवापर होतो आहे. आणि त्यामुळे आपण चर्चा करत असताना हे सुद्धा स्पष्ट करायला पाहिजे की तुमचं किंवा माझं भ्रष्टाचारी असलेल्या लोकांवर काही प्रेम आहे का? कोणत्याही भ्रष्टाचारी राजकीय नेत्याला अटक झाली पाहिजे, शिक्षा झाली पाहिजे, याच्याबद्दल आपलं एकमतच सगळ्यांचं आहे, नागरिकांचं सुद्धा आहे. पण त्याचा गैरवापर व्हायला नको हा मुद्दा आहे. आणि मग तुमच्या पक्षात आले किंवा महाराष्ट्रामध्ये एकनाथ शिंदेच्या पक्षात गेले किंवा आता अजितदादांवर तर स्वतः सत्तर हजार को कोटी रुपयाचा आरोप केला होता नरेंद्र मोदींनी, ते तुमच्या पक्षात आले म्हणजे तुमच्या पक्षाला सहकार्य केलं तर त्यांना लगेच तुम्ही उप उपमुख्यमंत्रीपद दिलं. मग वॉशिंग पावडर मोदी नावाच्या जाहिराती सुरू झाल्या. हे लोकांना कळायला लागलं आहे ना. आणि म्हणून मला असं वाटते की भ्रष्टाचार जसा चुकीचा आहे तसा यंत्रणांचा गैरवापर चुकीचा आहे. दुसरा महेश, त्याच्यामध्ये एक महत्त्वाचा मुद्दा आपण लक्षात घेतला पाहिजे की भ्रष्टाचारासाठी राज्य सरकारच्या पातळीवर कारवाई होते आणि त्यासाठी भ्रष्टाचार विरोधी यंत्रणा जी आहे म्हणजे अँटी करप्शन ब्युरो, ते कारवाई करतात. म्हणजे राज्य सरकारमधलं पोलीस त्याच्यावर कारवाई करते. प्रत्येक भ्रष्टाचाराची केस ही मनी लॉन्ड्रिंगची नसते. आता हे काय करायला लागलेले आहे की भ्रष्टाचाराच्या प्रत्येक केसला ओढून ताणून मनी लॉन्ड्रिंग म्हणजे पैसा फिरवणे, पैशाचा गैरव्यवहार अशा पद्धतीने करणे की काळ्याचा पैसा पांढरा करणे, हे मनी लॉन्ड्रिंगची विशेषता जेव्हा असेल तेव्हाच ईडीचा रोल येतो. पण अनेक भ्रष्टाचाराच्या केसेस ओढून ताणून ईडीच्या दाखवण्यात येतात. म्हणजे तुम्हाला उदाहरण सांगायचं असेल तर अनिल देशमुख जे आपले गृहमंत्री होते महाराष्ट्र राज्याचे, त्यांच्यावर त्यांनी शंभर कोटी रुपयाचा आरोप ठेवला होता.
हम्म. वसुलीच्या संदर्भामध्ये बरोबर.
हां, आता शंभर कोटी रुपयाचा आरोप ठेवल्यावर ईडीनी कारवाई केली, त्यांना अटक केली. त्यांना अटक केल्यानंतर सातत्याने त्यांनी जामीनसाठी अर्ज केले, हायकोर्टात गेले, सुप्रीम कोर्टापर्यंत गेले, त्यांचे बेल रिजेक्ट करण्यात आले सुरुवातीला. पण मग हायकोर्टाने प्रश्न विचारला की तुम्ही शंभर कोटी रुपये ही फार फॅन्सी फिगर सांगितलेली आहे, याचा एकतरी पुरावा तुम्ही देता का? तर ईडीला ईडीला सांगता आला नाही, कोणताही पुरावा देता आला नाही. आणि हां, ते गायब आणि त्यांनी कोणताच पुरावा दिला नाही.
ज्यांनी आरोप केले होते तेच मध्य गायब होते, परमवीर सिंग.
आणि शेवटी कोर्टात काय पुढे आलं की केवळ एक पॉईंट एकाहत्तर कोटी रुपयाचा हा भ्रष्टाचार आहे.
हम्म.
मग एक पॉईंट एकाहत्तर कोटी रुपयाचा भ्रष्टाचार आहे असं तुम्ही नंतर सांगता आणि मान्य करता, पण तोपर्यंत त्या व्यक्तीला एक वर्षभर जेलमध्ये तुम्ही ठेवलं. अनिल देशमुख हा मंत्री असलेला माणूस, त्यांना जेलमध्ये ठेवलं एवढंच नाही तर आपल्या इथले तेव्हाचे जे उपमुख्यमंत्री आहे त्यांनी जेलमध्ये सूचना दिल्या की लाईट लावून ठेवा, फ्लड लाईट लावा, यांना त्रास झाला पाहिजे, झोप यायला नको.
या अशा पद्धतीने छळ करणं, मुद्दामून त्यांना कसाबच्या बरॅकमध्ये ठेवण्यात आलं. म्हणजे कसाबला ज्या बरॅकमध्ये ठेवलं होतं तशा बरॅकमध्ये अनिल देशमुखांना ठेवण्यात आलं. आता हे अपमानास्पद आहे, असंवेदनशीलताही आहे आणि सत्तेचा गैरवापर आहे. आणि म्हणून मला वाटतं हे एक उदाहरण झालं. मग आता भुजबळांच्या केसमध्ये त्यांनी सांगितलं आता आमच्याकडे कागदपत्रच नाही. म्हणजे तुम्ही भ्रष्टाचाराचा आरोप करता, त्या माणसाला जेलमध्ये टाकता की महाराष्ट्र सदन घोटाळा आहे वगैरे.
पटेलांच्या संदर्भात सुद्धा
पटेलांचं, प्रफुल्ल पटेलांचं तेच झालं. आता तेवढंच नाही तर छगन भुजबळांच्या केसमध्ये उच्च न्यायालयामध्ये जेव्हा अंजली दमानिया यांनी चॅलेंज केलं की तुम्ही क्लोजर रिपोर्ट देता की हे केस संपवून टाका म्हणून, त्याला चॅलेंज केलं त्यांनी आणि त्याच्यावर आता सुनावणी सुरू आहे. त्यामुळे आपण जर विचार केला तर संपूर्ण न्याययंत्रणेवर दबाव किंवा कामाचा अतिरिक्त बोजा हा वाढवला जातो आहे. पुरावा नसताना लोकांना अटक करायची आणि पुरावे तुम्ही शोधत बसा, तुम्ही दोषी नाही की तुम्ही दोषी आहे हे तुम्ही सिद्ध करत बसा. अशा पद्धतीने ईडीचा जो गैरवापर आहे तो चुकीचा आहे, एवढंच आपलं म्हणणं आहे. भ्रष्टाचारी माणसाला अटक झाली पाहिजे, शिक्षा झाली पाहिजे, पण यंत्रणांचा भ्रष्ट वापर करणं थांबलं पाहिजे. हा मुद्दा नागरिकांसाठी महत्त्वाचा आहे.